New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कर्जासाठी तारण ठेवलेल्या सात लाख ऐंशी हजारांच्या सोन्याच्या दागिन्यांचा अपहार केल्याप्रकरणी हुपरीतील अप्पासाहेब नाईक पैसा फंड शेतकरी सहकारी बँकेच्या रांगोळी शाखा अधिकारी अनिता सतीश फडतारे यांना येथील शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. आज त्यांना न्यायालयात हजर केले असता चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आप्पासाहेब नाईक श्री पैसा फंड शेतकरी सहकारी बँकेच्या रांगोळी शाखेत तीन ग्राहकांनी कर्जापोटी चाळीस ग्रॅम वजनाच्या दोन पूर्णांक साठ लाखाच्या सोन्याच्या बांगड्या, पंचेचाळीस पूर्णांक दोनशे ग्रॅम वजनाच्या दोन लाख त्र्याण्णव हजार आठशे रुपयांच्या सोन्याच्या बांगड्या तसेच चौतीस पूर्णांक नऊशे पन्नास ग्रॅमच्या दोन लाख सत्तावीस हजार एकशे पंच्याहत्तर रुपये किमतीच्या सोन्याच्या पाटल्या गहाण ठेवल्या होत्या. बँकेचे डेली ऑडिटर आर बी शिपुकडे हे बँकेच्या रांगोळी शाखेत ऑडिटसाठी गेले असता सोने तारण जिन्नसमधील तीन जिन्नस कमी असल्याचे आढळले. याबाबतची माहिती शिपुकडे यांनी बँकेच्या मुख्य कार्यालयास दिली. त्यानुसार बँकेकडून फडतारे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचे दागिने गहाळ झाल्याचे सांगितले. त्यानंतर वेळ देऊनही फडतारे यांनी गहाळ दागिने बँकेत जमा न केल्याने बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक शिरीष सुभान्ना आवटे यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी आज फडतारे यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.